हां, नमस्कार. मी आता शिरोलीमध्ये कौंदाडे सरांचं मला वाटतं जय मल्हार म्हणून गॅस एजन्सी आहे, त्यांचं बोर काहीतरी चारशे पन्नास काहीतरी आहे आणि बऱ्यापैकी ते उन्हाळ्यामध्ये आता चालू होतं एक तासभर. आता पाणी पूर्णच कमी आलं आहे, आता एक अर्धा तास काहीतरी चालतं आहे. मग ते बऱ्यापैकी त्यांचं ऐंशी फूट केसिंग आहे आणि त्या ऐंशी फुटा केसिंगमध्ये आपण आडवी होलं केल्यानंतर पाणी बऱ्यापैकी त्याचं चालू होईल. त्याचा व्हिडिओ नंतर तुम्हाला ते मिळून जाईल, पाण्याचा आवाज किंवा हे ते. तर आपलं जे मशीन आहे ते एस एस लोहार बोर केसिंग मशीन पिंपळगाव खुर्द या नावानं आहे आणि आपण एक वरती डेमो दाखवतो आहे, तर ते कसं होल पडते काय त्याचं एक हे <clears throat> वरती आपण डेमो दाखवतो आहे, तर ते बघा. चालेल, पाडा होल ते.
बोरचं पाणी उन्हाळ्यात गेलेलं होतं, पण आज आम्ही आम्हाला बाहेरून पत्ता मिळाल्यानंतर आमचे पिंपळगावचे मिस्त्री एकनाथ मिस्त्री यांच्या यांनी आज आमच्या बोरचं काम करून दिलेलं आहे.
ओके, धन्यवाद.
आणि त्यांनी काम असं केले की त्यांनी ते होल मारल्या, त्याच्यामुळे पाण्याचा ओघ पुन्हा वाढलेला आहे जसा अगोदर होता तसा.
त्याबद्दल त्यांचा मी आभार आहे.
त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभारी आहे.
ठीक आहे. आपण आता जे श शिरोलीमध्ये जे आलो आहे आपण जय मल्हार एजन्सी, गॅस एजन्सी, त्यांचं जे आपण काम केलं त्याचं लाईव्ह आता पा मोटर सोडून चालू केलं आहे. ते आता सुरुवातीला पाणी थोडं गढूळ येणार आणि त्यानंतर पाणी मला वाटतं एक क्लिअर आल्यानंतर काय अडचण येत नाही. आपलं जे आहे ते एस एस लोहार बोर केसिंग मशीन पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.